गावामध्ये झाडच राहिले नाही, तर आपण 2024मध्ये या दोन झाडांना झोके बांधले होते. तर आपले आता एक झाड याच्यातलं तुटून गेलेलं आहे. 2025मध्ये बघू शकता एकच झाड राहिलं आहे आमच्या गावामध्ये. तर हे मुलं आमच्याकडे झोका खेळण्यासाठी आले, तर याला आम्ही झोका कुठं खेळायचा?
मी या गावचा सरपंच आहे.
हां.
मला या गावकऱ्याची समस्या दूर करायची.
आम्हाला झोका पाहिजे, आम्हाला झोका नाही पाहिजे, आम्हाला झोका पाहिजे, आम्हाला झोका पाहिजे.
आम्हाला झोका पाहिजे, आम्हाला झोका पाहिजे.
थांबा थांबा, मी आमदार साहेबांना फोन लावतो आणि त्याच्याकडून काही मदत घेतो. आमच्या गावातली समस्या आहे, आम्हाला झोके बांधण्यासाठी काही उपाय द्या.
तुमच्या गावात दोन टावर देऊन टाकतो आता.
उद्याच झोका बांधायचा आहे, तुम्ही कधी देता?
आज संध्याकाळच्याला टावर उभा करतो.
टावर भेटली आपल्याला. आमदाराने दोन टावर दिलेली, पण याला झोका कोण बांधणार हा प्रश्न गावकऱ्याच्या मनात पडलेला आहे.
मी बांधणार.
गावकऱ्यांनी एक निर्वस्त्र आंदोलन केलं होतं, त्यांना ह्या वर्षी झोका भेटणार नव्हता.
अरे वा, नाही येणार.
त्याच्यामुळं तुम्ही बांधता का झोका?
नाही
नाही.
तुम्ही
नाही.
नाही
तुम्ही
नाही.
नाही.
तुम्ही
हा, या टावरवर तू या टावरवर मला या जायचं.
नाही, मला बी यात जायचं, मला यात जायचं.
नाही नाही, मला या जायचं बुटके म्हणजे हे कसं आहे तुमचं म्हणणं कसं आहे?
नाही बा, मला हे बुट्टा याच्यात जायचं उंची.
भांडण लावून देता का?
तुम्ही भांडण लावून देता काय आमच्या
भांडण लावून देता का?
नाही, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतला, कोणत्या टावरवर जा तेवढा झोका बांधून द्या.
दोघात? मग आम्हाला 10 रुपये लागेल ना इमान घ्यायला.
म्हणजे तुमचं कसं म्हणणं आहे? 10 हा रुपये द्या तुम्ही.
पहिले 10 रुपये द्या तुमचा झोका.
नाही, आधी झोका बांधून द्या, मग
नाही नाही नाही
नाही नाही नाही
तुम्हाला पैसे देऊ.
नाही
नाही, मग तुमचा झोका बांधण्यासाठी आम्हाला आधी वर जावं लागेल ना, मग आमच्या खिशातून पैसे खर्च नाही करणार ना आम्ही.
हा हा
नाही पाहिजे आम्हाला, नाही पाहिजे,
नाही पाहिजे, नाही पाहिजे.
नाही आम्हाला झोकाच पाहिजे.
आम्हाला झोकाच पाहिजे.
आपल्याला आमदार साहेबांनी दोन टावर दिले, पण याला झोका बांधण्यासाठी आतापर्यंत आपल्याला इंजिनियर भेटलेले नाही. त्याच्यामुळं आपल्या ह्यावर्षी झाडाअभावी आपल्याला गावात वृक्ष नसल्यामुळं आपल्याला झोके बांधणं शक्य नाही. त्याच्यामुळं प्रत्येक गावात प्रत्येक गावकऱ्यांनी आपल्याला झोके बांधण्यासाठी झाडं लावणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, याच्यातून एकच संदेश होता की प्रत्येक गावामध्ये वडाचे, पिंपळाचे, लिंबाचे असे उंच उंच झाडं पूर्वीच्या काळी होते, पण ह्या काळी नाही. त्याच्यामुळं हा एक आम्ही एक उपक्रम एक याच्या माध्यमातून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला की भविष्यात आपल्याला जर गावात झाडच नसले तर आपण झोके कशाला बांधायचे. एक हा उपक्रम होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आपले बाल कलाकार या ठिकाणी उपस्थित आहे.